हो साहेब, आम्हाला असं करू नका हो साहेब. आमचे भीक मागितलेले पैसे आम्हाला परत द्या ना साहेब.
मालक, हे गरीब लोक भिकारी जास्त बेशरम असतात, याला मारल्याशिवाय जाणारच नाही.
अरे मग काय तुम्ही तोंड बघताय का आमच्यावाले?
तुम्ही सांगा फक्त.
अरे ठोकून काढा चांगले हरामखोरांना.
अजून
साहेब, साहेब मारू नका हो साहेब. साहेब, बाबा, बाबा मारू नका हो साहेब.
बाबा, बाबा, बाबा,
साहेब,
हे काय चुप राहिला चढाव.
बाबा, बाबा कुठं आहे बाबा तुम्ही? बाबा, बाबा कुठं आहे बाबा तुम्ही?
बाबा, बाबा,
बाबा, बाबा तुम्ही आहे बाबा?
बाबा,
चंदा, राजू, काय झालंच बाळांनो?
बाबा, बाबा, हे कोण लोक आहेत हो?
कोण आहे?
बाबा, बाबा, यांनी आम्हाला खूप मारलं आणि आम्ही भीक मागितलेले पैसे आमच्याकडून हिसकावून घेतलेत बाबा यांनी.
बाबा, बाबा, अहो बाबा, यांनी आम्हाला खूप मारलं हो बाबा. राजूच्या हाताला पण लागलं हो बाबा.
कोण कोण आहे रे बाबा? अरे का मारता हो माझ्या आंधळ्याच्या लेकराला? अहो, हे एका आंधळ्या माणसाची मुलं आहे. अहो, या टीचभर पोटाची गळगी भिजवण्यासाठी माझी लेकरा दार भीक मागतात आणि आणि तुम्ही त्यांना मारहाण करतात. नका नका मायबाप, नका, असा अन्याय करू नका मायबाप. अहो अहो तुम्हालाही लेकरं असतील. अहो फरक इतकाच आहे हो, माझी लेकरं ही एका भिकाऱ्याची आहे. अहो ती फक्त केवळ आपलं पोट भरण्यासाठी भीक मागतात. नका नका मायबाप, असा अन्याय करू नका. अहो हा तुमचा काळीज माणसाचाच असेल ना?
हरामखोर भिकारी त्या भिकारी वरतून शिरजोरी दगड्या धोंड्या. अरे बाताडून काढा नाही पर इथं थांबले नाही पाहिजे, या गावात सुद्धा दिसले नाही पाहिजे ते. म्हाताऱ्याकडे मी बघतो, तुम्ही त्या दोन लाख ना त्याला हराम.
नका हो साहेब, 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 बाबाला सोडावं आमच्या. साहेब, साहेब,
इकडे येऊन बसल्या. हा? हा? हरामखोर कुठले? हट! हट!
अरे त्या आंधळाला मारलं म्हणून लोकांना आणखीन आपल्याला
मालक पळा. या पालीचे लोकांना पाहिलं, या गरीब लोकांना आंधळ्या उंधळ्याला मारलं, ते जर का आले तर पांगळा पांगळा ऊस तर मारतील, भगवती लोक बी पाहता येणार नाही. फार
पैसे घेतले.
अरे नागगिरी कोण पळा रे, नागगिरी कोण.
बाबा.
राजू, चंदा बेटे, पाहिलंस वारे दुनिया आणि दुनियाची रेत आणि दुनियाची संस्कृती. राजू बेटा, अरे पाहिलंस या जगामध्ये आसुरी संपत्तीनं धुंद झालेले शेठ सावकार लोक अरे आपल्या सारख्या गरीबाला कसे पांधळी तुडितात. अरे पावलो पावली ठोकर मारतात. अरे वाळलेल्या पाळ्या पाचोळ्यावानी पाय देऊन जातात, पण माग वळून सुद्धा पाहत. पण पण बेटा, अजून ह्या जगामध्ये कोणीतरी माणूस जिवंत असेल. अरे कोणीतरी माणसातल्या अंतकरणामधला माणूस असेल. राजू बेटा, इथं नाही, इथं नाही, आता आपण दुसऱ्या अंगात जाऊ आणि भीक मागू आणि पोटाला खाऊ. चला चला
चला बाबा चला.
मोना, अरे मोना, अरे कहाँ पे है तू? अब इस घर में तुम और हम बस दोनों ही रहेंगे.
डार्लिंग, बहुत खुश है हम आज.
अरे तुम खुश तो हम भी खुश हैं, तो चिंता किस बात की? ओ मैं राजा और तू रानी.
क्या मैं रानी?
हाँ हाँ, तू रानी.
इस घर की?
हाँ, इसी घर की रानी है तू. बस इस घर में सिर्फ हम दोनों ही रहेंगे, दोनों के अलावा कोई नहीं आएगा इसमें.
अरे या अगोदर तुला या घराबाहेर जावं लागेल. अरे लाज वाटायला पाहिजे, हे घर का तुझ्या बापाचं आहे? अरे लाज वाटते का अशा बाजार बसविला या घरात आणून नाचायची?
अगे खरी बाजार बसवी तर तू आहेस.
आणि त्याच बाजारात जर तुला भीक मागायला नाही लावीन तर नावाचा जग्गू सेठ नाही.
अरे जा. अरे मला काय भीक मागण्याची गरज गरज आहे?
हम्म
अरे मी एका श्रीमंत बापाची मुलगी आहे. अरे तू माझ्या तुकड्यावर जगतोय हे विसरू नकोस.
श्रीमंत बापाची मुलगी होतीस, आता नाही. अगं अर्ध्या भाकरीच्या तुकड्यावर जगण्यापेक्षा हा जग्गू सेठ सवती भाकर खेचून आणण्याची हिंमत ठेवतो, हे लक्षात ठेव. अगं म्हणूनच तर तुझ्या बापानं सर्व इस्टेट ही माझ्या नावावरती करून दिली आहेस.
काय इस्टेट तुझ्या नावावर केली?
होय माझ्या.
याला काय पुरावा आहे?
पुरावा तर लागणारच तुला, त्याशिवाय भरोसा कसा बसणार? हा हे बघ तुझ्या बापानं सह्या केलेल्या.
हा आता माझ्या ध्यानात आलंय, परंतु मी आता अशी गप्प बसणार नाही. मी आता अशीच पोलीस स्टेशनला जाणार.
<laughs> पोलीस स्टेशनला जा, बिंदास जा. अगं त्यांची लाचार तोंड मी केव्हाच बंद करून टाकली आहेस. काय वाकडं करणार आहे की तू पोलीस माझं?
अरे अरे मी तुझ्यावर एवढा अंतकरणापासून प्रेम केलाय आणि तू माझा विश्वासघात केलाय.
हा?
विश्वासघातकी कुठला?
रामखोर.
खरी विश्वासघातकी तर तू आहेस. तुझ्यावर पाण्याप्रमाणे स्वच्छ प्रेम करणार तुझा नवरा निवृत्ती, अगं त्याचा केवढा मोठा विश्वासघात केलास तू. चिमुकली दा दोन तुझे ते लहान मुलं, हो दुधापासून फारके केलीस तू, त्यांचा केवढा मोठा विश्वासघात केलास तू. अगं सुजाता, कुत्र्यासारखे प्राणी सुद्धा खूप प्रामाणिक असतात. परमेश्वराने त्यांना त्यांची लैंगिक इच्छा पूर्ण करण्यासाठी एक स्वतंत्र महिना दिलाय आणि तो म्हणजे भाद्रपदाचा. पण तुझ्यासारख्या व्याभिचारी स्त्रियांना इश्काचा अश्लील खेळ खेळण्यासाठी बाराही महिने भाद्रपदाचेच वाटतात.
वा पांडू वा, अगदी माझ्या मनासारखं बोललास. वा
चुप हरामखोरा, तुझ्यासारखे कामानंद राक्षस या कुत्र्यांना मिळतात, म्हणून या कुत्र्या जास्त माजतात.
पांडू, चाल चालता होय दोन लेक.
ए, मला हाकलायची गरज नाही, पण हा पांडू आजाद आहे. अहो, या पांडूची सुद्धा खूप मोठी संपत्ती होती हो या जगात. ती संपत्ती म्हणजे माझी आई. पण लहान असतानाच ती गेली हो माझी आई. परमेश्वरानं माझ्यापासून हिरावून घेतली माझ्या आईची माया. आणि त्या दुःख विसरण्यासाठी हा पांडू रात्रंदिवस दारू पितोय, दारू पितोय हा पांडू. माझी आई आईची माया आणि प्रेम मला कधीच मिळालं नाही हो. मी जातो, हा पांडू आजाद आहे, पण सुजाता अजून वेळ केलेली नाही, अजून जरा सावध हो, तू याच्यापासून जरा जपून राहा. सुजाता जातो मी.
मोना डार्लिंग, इसको धक्के मार के घर से बाहर निकाल दे.
अभी हकलती हूँ.
नाही नाही, मी तुमच्या पाया पडते हो, मी तुमच्या पाया पडते, मला घराबाहेर काढू नका. अहो, तुम्ही जर मला या घरातून काढलं तर मला कोण आहे हो मला मयाचं?
तुकड्यावरती जगणारा कुत्रा म्हणालीस ना मला तू?
मी तुमच्या पाया पडते हो, मला घराबाहेर काढू नका.
हम्म, ठीक है मोना, इसके गहने उतार.
नाही नाही, माझे दागिने काढू नका.
अगं चुप.
नाही म्हणते तुम्हाला, माझे दागिने काढू नका. नाही नाही हो, माझे दागिने नका काढू. अहो, मला घराबाहेर काढू नका हो. हो, तुम्ही जर घराबाहेर काढलं तर कुठे जाईन हो मी? अहो, माझे बाबा पण राहिले नाही.
अगं चुप.
अरे हकाल, उठा उसको, हकाल हकाल.
चल, अभी हकलती हूँ.
थांब, जाऊ नकोस. ये, तुला तशी जाऊ देणार नाहीस. तू जर अशीच घराबाहेर पडलीस तर दारोदार भीक मागून पोट भरशील, आणि जर भीक मागून नाही पोट भरलं तर वेश्या व्यवसाय करणार करायला मुकणार नाहीस तू. तेव्हा तुझा हा सुंदर बाद चेहरा आहे ना, याला विद्रूप करूनच बाहेर पाठवतो. मोना डार्लिंग, ओ तेजाब की बॉटल लेके आ.
हाँ?
काय तुम्ही माझ्या चेहऱ्यावर तेजाब टाकणार?
अभी लाती हूँ.
नाही, ह्यांच्या टाकणार, तुझ्या बिलकुल नाही.
नाही हो, नाही, असं करू नका हो. मी तुमच्या पाया पडते हो, माझ्या चेहऱ्यावर तेजाब टाकू नका. मी तुमच्या पाया पडते हो.
मोना डार्लिंग, इसके पीछे से दोनों हाथ अच्छे से पकड़ लेना.
नका हो, नका, माझ्या चेहऱ्यावर तेजाब टाकू नका हो.
तेरा मुंह आगे नहीं आना चाहिए, नहीं तेरा मुंह जल जाएगा. बोला क्या
माझ्या आई
वही पाएगा, तेरा किया आगे आएगा. सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी.
आई,
मोना,
आई,
हाँ?
इसको उठा और घर के बाहर फेंक दे.
आई, नका
चल
उठा.
नका हो. मी तुमच्या पाया पडते हो, मला घराबाहेर काढू नका.
डार्लिंग, हम आज बहुत खुश हैं. किधर जाएंगे आज? पार्टी शार्टी करेंगे.
अरे.